नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. संजय गांधी निराधार योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता किंवा त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार ह्या आतुरतेने वाट पाहणाऱ्या लाभार्थ्यासाठी एक तारीख आता फिक्स करण्यात आलेली आहे. तर ती तारीख कोणती आहे ती पाहण्यापूर्वी चॅनल नवीन असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑल करा. अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत जातील. चला तुम्ही व्हिडिओला सुरुवात करूया. या योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्याला एक मॅसेज पॉपअप दिसेल. तर यामध्ये काही सूचना दिल्या आहेत ते आपण पाहूया. तर आपणास सूचित करण्यात येते की DBT प्रणालीवर दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजल्यापासून ते 20 नोव्हेंबर 2025 दुपारी 3 वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरण करण्याची कार्यवाही करण्यात येणार असून सदर कालावधीत पोर्टल सक्रिय राहणार नाही. तर अशा प्रकारे हा मेसेज देण्यात आला आहे. तर यानंतर आता 20 तारखेच्या नंतर आपल्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी 1,500 व दिव्यांग बांधवासाठी 2,500 रुपये. ही एक महत्त्वाची अपडेट होती.